या विधानसभेसाठी आणि सर्वसामान्य जनता ही बरोबर आहे आणि सर्व सामान्य नेतृत्व करण्यासाठी विधानसभेची उमेदवारी करण्यासाठी आज हा निवडणुकांमध्ये आम्ही पक्षाच्या नादी लागलो पण आता असं ठरवलंय की पक्षाच्या नादी लागायचं नाही तर जनतेच्या नादी लागायचं वेळेची भूमिका अशी होती की आज हा वचन निर्धार हो मेळावा आहे कि या मेळाव्यामध्ये सगळ्यांनी आता तो वचन निर्धार केला वचन म्हणजे इंद्राच आश्रम इंद्राचं आश्रम मारायचा हा निर्धार केलेला आहे येत्या दोन महिन्यांनी दोन अडीच महिन्यांनी जी विधानसभा होऊ घातलेली आहे त्या विधानसभेसाठी म्हणून मी मध्ये निर्धार केलेला आहे आणि सर्वसामान्य जनता ही माझ्या बरोबर आहे आणि सर्वसामान्य जनतेचं नेतृत्व करण्यासाठी विधानसभेची उमेदवारी करण्यासाठी आज हा निवडणुकांमध्ये आम्ही पक्षाच्या नादी लागलो पण आता असं ठरवलंय की पक्षाच्या नादी लागायचं नाही तर जनतेच्या नादी लागायचं आणि म्हणून सर्वसामान्य जनतेच्या नादी लावून सर्वसामान्य जनतेना जनतेला आम्ही स्वतः तिकीट मागितले आणि जनतेने ते आम्हाला तिकीट दिलं हे आजच्या मेळाव्या दिसतच आहे पक्षाकडे तुम्ही मागणी करणार आहात का मी मी जनतेकडे मागणी केलेली आहे आणि जनतेने माझी मागणी आज पूर्ण केलेली आहे जर एवढा जनसमुळ्या आला तर त्या जनतेने मला विधानसभेची उमेदवारी दिलेली आहे आणि ती उमेदवारी मी लढणार आहे आणि मी निवडून येणार आहे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय काय मुद्दे येणाऱ्या निवडणुकीमध्ये विकासाचे मुद्दे आहेत कि जे विकास आजपर्यंत जे कारखानदार ज्यांना शेगाव आणि पातळी तालुक्याच्या जनतेने आलटण पटून सत्ता दिलेली आहे त्यांनी कुठेही विकास केला नाही त्यांचा विकास फक्त स्वतःपर्यंत झालेला आहे आणि म्हणून आज मी जे माझं जे वक्तव्य आहे की जे विकास करायचा ते जनतेचा विकास करायचा रस्ते वीज आणि पाणी या तीन प्रश्नावर मला काम करायचंय आणि ही ते काम करण्यासाठी मी ही निवडणूक लागणार आहे आणि गुलाल माझाच आहे